अत्यंत महत्त्वाची संकल्पना आज शिकणार आहोत, ती म्हणजे बैजिक राशी. आज आपण बैजिक राशी व एकचल समीकरणे करणे शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या आधीच्या वर्गांमध्ये आयत व आयताची परिमिती कशी काढायची हे शिकला आहात. इथे आयताची लांबी L या अक्षराने दर्शवली आहे आणि याची रुंदी B या अक्षराने दर्शवली आहे. तर आपण आयताची परिमिती या सूत्राने दर्शवतो. 2 गुणिले L अधिक B. तुम्ही सांगू शकता का भूमितीमध्ये पण हे जे सूत्र आलेले आहे त्याला बीजगणिताच्या भाषेमध्ये काय म्हणतात? त्याला म्हणतात की बैजिक राशी. तर त्या बैजिक राशीमधल्या वेगवेगळ्या टर्म्स आपण शिकणार आहोत, तसेच त्यांच्यावरील क्रिया आज आपण शिकणार आहोत. तर या बैजिक राशीचे जेव्हा आपण एक्सपान्शन करतो तेव्हा आपल्याला अशी टर्म मिळते. तर यातील जो L आणि B हे घटक आहेत त्यांना आपण बीजगणिताच्या भाषेमध्ये चल असे म्हणतो, कारण की त्यांच्या किमती फिक्स नाही. आणि 2L 2B या घटकांना आपण म्हणतो पद. हे आहेत कोणत्याही बैजिक राशीमधले महत्त्वपूर्ण घटक. यानंतर आपण शिकणार आहोत विविध बैजिक राशींचे प्रकार. आताच आपण ही एक बैजिक राशी बघितली. आणखी बैजिक राशींची काही उदाहरणे मी लिहित आहे.
तर या बैजिक राशीमध्ये दोन पदे आहेत, म्हणून या बैजिक राशीला द्विपदी असे म्हणतात. या बैजिक राशीमध्ये 1, 2, 3 अशी तीन पदे आहेत, म्हणून याला त्रिपदी असे म्हणतात. इथे 1, 2, 3 आणि 4 अशी 4 पदे आहेत, त्याला चार पदी किंवा यापेक्षा जास्त पद असणाऱ्या बाकीच्या बैजिक राशींना आपण बहुपदी असे म्हणतो. आणि x किंवा नुसतं y अशा प्रकारच्या बैजिक राशींना आपण म्हणतो एकपदी. यानंतर आपण सजातीय पदे आणि विजातीय पदे याबद्दल शिकणार आहोत. मी इथे दोन बैजिक राशींची उदाहरणे लिहित आहे. यामध्ये आपण बघतो की या पहिल्या राशीमध्ये x² आणि यामध्येही x² म्हणजे इथे घात सेम आहे, घात सारखाच आहे, म्हणून सजातीय पदे झाली. पहिल्या बैजिक राशीमधलं पद x² आणि दुसऱ्या बैजिक राशीमधलं पद 3x² ही आहेत सजातीय पदे. अजून 3x आणि 9x ही सजातीय बैजिक पदे आहेत, कारण इथे चल आणि चलाचा घात या दोन्हीही चल आणि चलाचा घात हे दोन्हीही सारखेच आहेत, म्हणून त्यांना सजातीय पदे म्हणतात. आणि आपण विजातीय पदे म्हणजे कसं, x² आणि 3x हे दोन्ही विजातीय पदे आहेत, त्यांचा चलाचा घात वेगवेगळा आहे, त्यामुळे त्याचं उदाहरण विजातीय पदाचं उदाहरण आहे.
विजातीय पदाचं उदाहरण आहे, जसे की एक्स स्क्वेअर आणि 3x cube. यानंतर आपण बैजिक राशींवरल्या क्रिया शिकूया. आपण संख्यांवरती ज्या क्रिया करतो, जसे की बेरीज, वजाबाकी, त्याच क्रिया आपण बैजिक राशींवरही करू शकतो. फक्त इथे काही नियम आहेत बैजिक राशींवरती क्रिया करण्याचे. तर एक पदींची बेरीज मी तुम्हाला करून दाखवते आधी. मी इथे दोन एक पदी घेतले आहेत, 3x आणि 9x. बेरीज करण्याच्या दोन पद्धती आहेत, एक उभी मांडणी आणि एक आडवी मांडणी. तर उभ्या मांडणीने आपण या प्रकारे सजातीय पदे ॲड करून उत्तर लिहू शकतो. ही झाली उभी मांडणी आणि ही आहे आडवी मांडणी. 9x plus 3x is equal to 12x. यानंतर द्विपदींची बेरीज कशी करतात त्याबद्दल आपण शिकूया. द्विपदीची दोन उदाहरणे आहेत. आणि आडवी मांडणी आधी घेऊयात. आडवी मांडणीमध्ये दोन्हीही राशी लिहून घ्यायच्या. त्यानंतर जी सजातीय पदे असतात त्यांना एकमेकांच्या जवळ एका कंसामध्ये घ्यायचं आणि आपण फक्त सजातीय पदे जे आहेत त्यांचीच बेरीज, त्यांच्या सहगुणकांची बेरीज करू शकतो.